या दोन्ही टीमच्या संयुक्त कारवाईमध्ये आज आपण जालना शहरामध्ये एकूण 46 असे ऑटो रिक्षा डिटेन केलेले आहेत. या ऑटो रिक्षांनी मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन केलेले आहे. अशा सर्व कारवाई दरम्यान RTO विभागाने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. 46 वाहनापैकी 30 वाहनावर 3,15,700 रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे. इतर जे 16 वाहन आहेत संयुक्तरित्या केलेली आहेत.
रिक्षा, मोठ्या गाड्या म्हणा, त्या स्क्रॅपमध्ये चालत आहेत, त्यावरती कारवाई कधी होणार?
निश्चित अशी ही कारवाई सातत्याने पुढे सुद्धा करण्यात येईल आणि त्यांच्यावर कारवाई नियमानुसार. Thank you. ठीक आहे.
हे आपलं आपलं घ्या रे, परत मागच्या वेळेस सारखं होईल.
माझ्यावर आला अजून. ही जी आहे लाईट
लाईट
ती चालवण्याच्या लाईटची गाडी नाही. त्याच्यात स्क्रॅप लिहिलेलं आहे. स्क्रॅप लिहिलेलं आहे. हे चलन केलेलं आहे, हे चलन केलं आणि हे जे लिहिलेलं आहे स्क्रॅप, हे स्क्रॅप याच्यात लिहिलेलं आहे. त्यामुळे ह्या गाड्या काही रोडवर आता चालू शकणार नाही. जालना शहरामध्ये काही अवैधरित्या ॲटो रिक्षा चालत असल्याबाबतच्या आमच्या निदर्शनास आले, वरिष्ठांच्या निदर्शनास आले. काही ॲटो रिक्षा परमिट नाही किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी चालतात अशा प्रकारच्या सुद्धा तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आमच्या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री आयुष लोमानी सर व जालना उपविभागीय अधिकारी कुलकर्णी सर यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार तसेच RTOची संपूर्ण टीम, त्यांचे वरिष्ठ अधिकारी, त्यांची टीम, अशा प्रकारे दोन्ही टीम RTO आणि पोलीस या दोन्ही टीमच्या संयुक्त कारवाईमध्ये आज आपण जालना शहरामध्ये एकूण 46 असे ॲटो रिक्षा डिटेन केलेले आहेत, ज्या ॲटो रिक्षांनी मोटर वाहन कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. अशा सर्व कारवाई दरम्यान RTO विभागाने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. 46 वाहनापैकी 30 वाहनावर 3,15,700 रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे. इतर जे 16 वाहनं आहेत ते एज बार झालेले आहे, त्यामुळे ते स्क्रॅपसाठी त्यांनी वेगळे ठेवलेले आहे. अशा प्रकारची कारवाई आज संयुक्तरित्या आपण केलेली आहे.